नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे आहे. मी लहान मुलांचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. आज मी आपणाशी झटका आल्यावर कोणते प्राथमिक उपचार करावे, फर्स्ट एड ट्रीटमेंट कशी द्यावी याविषयी चर्चा करण्यासाठी आलो आहे. आता जेव्हा झटका येतो, जेव्हा फिट येते, तेव्हा ती अचानकच येते आणि घरचे व्यक्ती किंवा आजूबाजूचे व्यक्ती खूप घाबरून जातात. काय करावे काय करावे नाही हे त्यांना कळत नाही आणि त्यामुळे बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी केल्या जातात. आता युजली कोणत्या चुकीच्या गोष्टी केल्या जातात आणि ज्यामुळे पेशंटला धोका निर्माण होऊ शकतो याच्याविषयी मी आता चर्चा करतो. आता जेव्हा फिट येते तेव्हा काय करतात युजली लोक की दातखिळी बसलेली असते, तर ते काय करतात की बोटे टाकून किंवा रुमाल टाकून दातखिळी किंवा चमचा टाकून दातखिळी उघडण्याचा प्रयत्न करतात. ते हे खूप करणं अत्यंत धोक्याचे आहे. त्यामुळे काय होऊ शकते की दात तुटून तो पेशंटच्या श्वासच्या नलिकेमध्ये जाऊ शकतो आणि पेशंट सिरियस होऊ शकतो. दुसरी गोष्ट, जर तुम्ही दात टाकून ती दातखिळी उघडण्याचा प्रयत्न करणार तर तुमचे बोटे पण त्यामध्ये इंज्युअर होऊ शकतात. ओके, तर जेव्हा फिट येते, दातखिळी बसलेली असते, जीभ चावली जाते, तर तोंड उघडण्याचा, दातखिळी उघडण्याचा प्रयत्न करू नये. दुसरी चुकीची गोष्ट काय केली जाते की अशा व्यक्तींना तोंडामध्ये पाणी वगैरे दिले जाते, तर हे खूप धोक्याचे आहे. त्यामुळे काय होऊ शकते की ते पाणी डायरेक्ट श्वासनलिकेमध्ये जाऊ शकते आणि पेशंट दगावू पण शकतो. तर तोंडामध्ये पाणी वगैरे काहीही टाकू नये, कोणतेही प्रकारचे औषधे तोंडाने देऊ नये. तिसरी गोष्ट म्हणजे अशा पेशंटला कांदा सुंगवला जातो किंवा चप्पल सुंगवली जाते किंवा सॉक्स सुंगवला जातो, तर हे पण सायंटिफिक दृष्ट्या अयोग्य आहे, हे करू नये. यामुळे पेशंट्सला काही फायदा होऊ शकत नाही. दुस पुढची गोष्ट, जेव्हा पेशंटला झटके येत असतात तर त्याचे हात हलत असतात, ओके, पण ते हालचालीवर पेशंटचा अजिबात कंट्रोल नसतो. तर नातेवाईक काय करतात, ते हल जे हात हालचाल तर ते रोखण्याचा प्रयत्न करतात. ओके, तर त्यामुळे काय होऊ शकते की फ्रॅक्चर होऊ शकते, कारण की त्याची जी हालचाल आहे ते पेशंटच्या कंट्रोल पण मध्ये पण नसते आणि ती फोर्सिबली होत असे तर हाडे फ्रॅक्चर होऊ शकतात किंवा जॉईंट डिसलोकेशन होऊ शकते. तर हे अजिबात करू नये. जर झटका येत असेल तर त्याचे हात पकडू नये. तर मित्रांनो, जर झटका आला तर काय करावे? तर जर झटका आला तर अशा व्यक्तींना किंवा अशा मुलांना एक सुरक्षित जागेत झोपून ठेवावे. जर उंचीवर असेल तर त्याला खाली ठेवावे. आजूबाजूला कोणताही धोकादायक तीक्ष्ण पदार्थ असता कामा नये, कारण की झटका येताना जर तीक्ष्ण पदार्थ लागला तर इंजुरी होऊ शकते, जखम होऊ शकते.
अशा व्यक्तींना एक एका कुशीवर, डाव्या किंवा उजव्या कुशीवर किंवा पोटावर झोपवावे. का की झटक्यांमध्ये तोंडातून खूप सारा फेस येत असतो आणि हा फेस किंवा काही वेळेस उलटी होते, तर हे फेस किंवा उलटी ही श्वासनलिकेत न जाता ही बाहेर यावी यासाठी पेशंट्सला एका कुशीवर किंवा पोटावर एका बाजूला तोंड करून झोपवावे. तोंडामध्ये काहीही टाकू नये, पाणी देऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचे औषध झटक्याच्या दरम्यान देऊ नये. कोणतेही पदार्थ तोंडामध्ये टाकू नये, दातखिळी उघडण्याचा प्रयत्न करू नये. त्याचे जर कपडे खूप टाईट असेल तर ते लूज करण्याचा प्रयत्न करावा. आजूबाजूला गर्दी करू नये. आणि अशा व्यक्ती जी झटका येत असेल तर तिचा हात वगैरे पकडू नये. तर मी तुम्हाला ह्या स्लाइड्सद्वारे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके. तर झटका आला तर अशा व्यक्तींना हे अशा एका कुशीवर करणे, त्याची मान एका बाजूला करणे, एका कुशीवर झोपवणे, तर हे योग्य प्राथमोपचार आहे. ओके. दुसरी गोष्ट, अशा व्यक्तींच्या तोंडामध्ये काही टाकता कामा नये किंवा त्यांचा हात पकडता कामा नये. युजली जे झटके येतात ते दोन ते तीन मिनिटं राहतात आणि आपल्या कमी होऊन जातात आणि अशी व्यक्ती मग झोपी जाते, थोडी बेशुद्ध होते. तर जोपर्यंत अशी व्यक्ती जागेवर होत नाही, शुद्धीवर येत नाही, तोपर्यंत त्यांच्या तोंडामध्ये काही टाकता कामा नये. ओके. आणि जेव्हा शुद्धीवर आले तर तुम्ही त्याला पाणी पिण्यास वगैरे देऊ शकता. परंतु काही मुलांची किंवा काही व्यक्तींचे झटके जर पाच मिनिटापेक्षा जास्त राहत असेल तर मग अशा पेशंटला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे अत्यंत गरजेचं आहे. आता आपल्याकडे घरच्या घरी झटके कंट्रोल करण्यासाठी औषध उपचार अवेलेबल आहे आणि ते औषध उपचार हे नेझल स्प्रेच्या माध्यमात अवेलेबल आहे. तर हे एक मिडाझोलॅम नावाचं औषध आहे, ते नेझल स्प्रेच्या माध्यमात अवेलेबल आहे. तर जर झटका पाच मिनिटापेक्षा जास्त असेल तर ह्या मिडाझोलॅम स्प्रेचा वापर करू शकतो. किती स्प्रे वापर करायचा हे डॉक्टर तुम्हाला तुमच्या पेशंटच्या वयानुसार, त्याच्या वजनानुसार तुम्हाला त्याचा डोस सांगू शकतात. परंतु अशी औषधं आता अवेलेबल आहे. आणि अशा औषधांमुळे काय असते की जास्त वेळ झटका, जो स्टॅटस एपिलेप्टिकस आपण म्हणतो, तो आपण प्रिव्हेंट करू शकतो. कारण की जितक्या वेळ जास्त झटका राहील तितका जीवासाठी धोका असतो पर आणि त्याचबरोबर जो मेंदू असतो त्याला पण इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे जितका कमीत कमी वेळ झटका राहावा, लवकरात लवकर झटका कंट्रोल व्हावा, याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. तर मित्रांनो, याचं समरी तुम्हाला सांगायची असेल तर झटका आला तर तोंडामध्ये काही टाकू नये, दातखिळी उघडण्याचा प्रयत्न करू नये, पेशंटला झोपून एका कुशीवर करावे, त्याचे कपडे लूज करावे, आजूबाजूला हवा येऊ द्यावी, त्याचा हात पकडू नये आणि युजली झटके आपल्या कमी होऊन जातात. जर जास्त वेळ झटका राहत असेल तर अशा मुलांना किंवा व्यक्तींना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे किंवा नेझल मिडाझोलमचा वापर करणे, यामुळे आपण जे झटक्यांमुळे जे पेशंटच्या जीवाला धोका निर्माण शक होऊ शकतो हे आपण टाळू शकतो. तर मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला आता कळाले असेल की जर झटका आला तर काय करावे, घाबरू नये आणि पेशंटची योग्य काळजी घ्यावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लहान मुलांच्या मेंदूविषयी, मेंदूच्या आजाराविषयी, कोणतेही प्रॉब्लेमविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी मेंदूचे विषयी वेगवेगळे व्हिडिओ नेहमी यूट्यूबवर अपलोड करत असतो, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. धन्यवाद.